गुड मॉर्निंग मुंबई. नमस्कार, जय शिवराय. आपण आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसजवळ मुंबई सी एस एम टीला आणि मुंबई मराठी पत्रकार संघात हे मीडिया सेंटर उभं केलेलं आहे. याच्या या प्रवेशद्वारावरती मुंबई मॅरेथॉनची या खूप गोड गोड आठवणी आहेत. एरियल अँगलचं हे छायाचित्र बघू शकतो. वांद्रेवरळी सी लिंकवरचं तिरंगा घेऊन धावणारा हा धावपटू, सूर्योदयाच्या वेळचं हे छायाचित्र. मीडिया सेंटर छानपैकी सजवलेलं आहे. आपण बघू शकतो हा अपंग व्यक्ती देखील अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला होता या दोन हजार चोवीसच्या मुंबई मॅरेथॉनमध्ये. आणि मुंबईकरांसह जगभरातील धावपटू या मुंबईच्या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतात. एन जी ओज असो, विविध सामाजिक संदेश देणाऱ्या संस्था असो, सगळ्यांचा उत्स्फूर्त सहभाग असतो. सूर्योदयाच्या अगोदरचं सुंदर छायाचित्र आपण वांद्रे वरळी सी लिंकवरचं आपण बघितलं. दोन हजार चोवीसच्या या छान छान आठवणी इथं फोटो इथे प्रदर्शित करण्यात आलेले आहेत. रनिंग अगेन्स्ट एज हे जे न्यूज आर्टिकल आहे दाखवत आहे ज्येष्ठ नागरिकांनी किती उत्साहाने आवडीने याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे या मुंबई मॅरेथॉनमध्ये. आणि वांद्रे वरळी सी लिंकवरचं हे पुन्हा धावपटूंचं हे छायाचित्र, आंतरराष्ट्रीय धावपटू, मुंबईच्या संस्कृतीचं दर्शन घडवणारं हे छायाचित्र, संस्कृतीचे विविध छटा दाखवणारं हे छायाचित्र आणि हे मीडिया सेंटर. निश्चितच मुंबई मॅरेथॉन ही जगभरातल्या धावपटूंसाठीच नव्हे तर सर्वांसाठीच ही एक प्रेरणादायी मुंबई मॅरेथॉन असते.